हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Meera it's anything. आणि आज दुपारूनच वातावरण बदललं. दुपारी गारा पण झाल्या आणि <laughs> पाऊस झाला भरपूर असा. आणि आज फारस्टीत फिरायला आलो, एकदम गरम गरमी गरमी वाटायला लागली आता. <laughs> घरात पण आज गरमी होणार आहे बऱ्यापैकी. लाईट गेलेलीच होती, अजून आली नव्हती. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी गारी ते पडलेलं पूर्ण अटॅच केलेलंच आहे, शॉर्ट्स पण टाकलेला आहे, तो पण बघा. सडनली वातावरण चेंज झालेले, आभाळ आलं एकदम. <laughs> पाऊस पडतो की काय असं झालं, अंधारून आलं पूर्ण, आभाळ आलं, पाऊस पण येऊ लागला. झाला मे महिन्यातच पाऊस सुरू झाला, पहिला पाऊस. हे बघा थेंब. पुन्हा पाऊस यायला ना पाऊस. खाटपराचे कपडे पटकन. ही विजा कडकडायल्या, वाटूळ आली मस्त. <laughs> पावसाला झाली सुरुवात. पाऊस पडायला.
पत्राला भोगते पडते गाडी.
हे बा गाऱ्या पडायला.
ए, काटे हो.
हे बा गाऱ्यांचा पाऊस पडायला. प्राची, चार पाच अनवर लागत नाही तर तुला. ते बा
या इथं, या पाड्या बोळी तुमच्या या.
गाऱ्या.
तिथे पडायला पाहिजे ना.
ओ ये इथं, ये इथं श्रुती ये बाई. हं?
चालू पाहिजे.
या इकडे पडू राहिल्या गोळा खाली.
लागली का?
बाय डोक्यात इतकी जोरात.
मागून अल्लादी अल्लादी घ्या, गंज पडायला लागल्या. ते बा त्याच्या गारी पडायला लागल्या
ढवळं पट.
आज वाटलं गाडी पडत. हे तिकडे गेले का निघून?
आहे ना.
ए, गेट लावून घे प्राची.
आरू उठून झोपली नाही, झोपेलच आहे.
अशा गाडीना पाऊस हे पडत असत, पत्राला भोगते.
टकली नाही उठली उठली.
ए मीरा, फोन बंद कर.
खाली
<laughs> हे पडायला लागल्या.
दरे दरे. ते खाली झाड, ते झाडाखाली श्रुती तिथे आहे.
त्या गोळा पडते वाढू शकते. या इकडं पडू राहिल्या.
हे इकडे आता पडली नाही एक. हे इथं ये.
या पड्या निघलं.
यांच्या पत्रावर लय मस्त आवाज येत असेल ना.
श्रुती, बकेट लाव, बकेट लाव, बकेट लाव. तू तिथे घे श्रुती.
हवा पाय.
अगं, बैस ना ग.
मेंटल आहे का काही जरा? आम्ही आधीच वल्ला वहिले.
झाड पाठी बाहेर दिसायला झाडाच्या.
<laughs> यार, थोड्या गाऱ्या नसत्या आल्या तर. भई, झाड पण मम्मी. ओय मेरे झाडू बच्चा.
हा मंडळी, कसं पाणी साचलं इथं मस्त, पक्ष्यांना प्यायला तेवढंच नाही का? इथे बी कुठतरी आहे, आवाज आलेला इथे.
दोन येते.
लय भारी उडले होते गाड्या ते, पण मोताच्या नादात गेलं. ती बा, ती झाडावर लांडूर बसलेली आहे, दिसायली का? ते घर दिसायले का?
हो.
हा, पूर्ण जालना दिसतं इथून. त्या टेकडीहून लय भारी दिसतं प्राची. इथं आतमध्ये बा वन विभागाने ना मस्त फळांची फुलांची झाडं लावलेली आहे आतमध्ये, जाळी असं वॉल कंपाऊंड करून. मस्त आहे ना? कबूतर आहे. <laughs> जाऊ दे प्राची म्हणते तिकडे कबूतर आहे. मोर आता असे समोरून दोन उडाले आमच्या, आणि एक असा एकदम टेकड्यावर बसलेला होता, एकदम वरच्या टोकाला झाडाच्या मोर. त्याची शूटिंग घेतलेली आहे, पण ते किती क्लिअर दिसतं तुम्हाला व्हिडिओमध्ये काय माहिती, घेतलेली आहे मी. आणि मी जे पण काही चांगले व्हिडिओज किंवा काही चांगल्या गोष्टी बघत असते ना, ते तुमच्याशी नेहमी शेअर करत असते. आणि हे फारच तिकडं बघून आहे ना, इथलं म्हणजे पर्माकल्चरविषयी मी व्हिडिओ पाहिले ना, तर त्यात असंच संकल्पना सांगितलेली शेतीची, की त्याला म्हणजे त्याचे फंगल नष्ट करायचे नाही, त्याला काहीच ठेवायचं नाही असं.
म्हणजे आता जे परमनंट शेती, समजा आता जी झाडं लावली आपण तीच वर्षानुवर्ष त्यात राहून द्यायची. आता आपली हायची एक एकर शेती, पण ते ट्रॅक्टर आपण नांगरतो, परत त्यातले फंगल नष्ट होतात, किडे आळ्या असं. म्हणजे ज्यांची खूपच जास्त शेती आहे ना ते मला वाटतं करू शकते असे परमनंट शेती आहे ना. आता आमची तर काही जास्त शेती नाही, एक एकरभरच शेती, मागच्या वर्षीच ते पण करू लागलो आम्ही. तर ते व्हिडिओज मला खूप आवडले त्यांचे. म्हणजे हे किती आहे ते, म्हणजे जमिनीला आपण किती त्रास देतो ना, म्हणजे ट्रॅक्टर आणि ते आणि ते हे करून पूर्ण फंगल नष्ट करतो. मोसुंब्याच्या बगीच्यात जमत असेल मला वाटलं. ते असं मोठाले लाकडं नसते का लिंबाचे, याचे त्याचे बारीक बारीक चिपळ्या असतात बघा. तर जे पण असं मोसुंब्याच्या याच्या बगीच्यात गवत होतं ना, म्हणजे गवत का होतं की आपण जमिनीला उघडं ठेवतो. जमिनीचं स्वरूपच हे आहे की जमीन स्वतःला आपण जितकं गवत काढू ना तुम्ही बघा तितकं गवत येतं. म्हणजे जमिनीला स्वतःला उघडं ठेवायचं नसतं, तिला नेहमी असं झाकून पाहिजे असतं. म्हणजे मग आपणच जमिनीला झाकलं तर गवत होणारच नाही. मोसुंब्याच्या बगीचा ज्यांच्याकडे आहे ना, असं पूर्ण असं ती केची जर टाकत गेले ना लिंबाची खोडाची, तर मला वाटतं तेवढ्या त्या आळ्यामध्ये ना गवतच होणार नाही, आहे की नाही. ते खूप छान आहे पर्माकल्चरचं, मला खूप आवडलं. किडे आळ्या जे पण असं जमिनीत असतं ना, आपण नेहमी ते नांगरून नांगरून ना ते फंगल नष्ट करत असतो. पण दिवसेंदिवस आहे ना मग पिकं कमी होण्याचं प्रमाण हेच आहे की त्यातलं फंगल आपण नष्ट करत चाललेलो आहे. ते जेवढं असलं ना जमिनीला तेवढं ते पीक छान येतं. म्हणजे काय ग मम्मी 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 <laughs> चाल म्हणायला लागले आता, चाल येतो आम्ही. इकडं पण अंधार तर फारच ठिकाणी लवकर पावसामुळं आज लवकर अंधारलेलं दिसू लागलं. चला येतो आम्ही. <laughs> इथून किती मस्त व्ह्यू आहे ना. <laughs> आम्ही खूप ब्लेस आहे बाबा, आमच्या इतक्या घराजवळ फॉरेस्ट आहे फिरण्यासाठी रोजच. चला निघतो आम्ही. तुला नाही दाखवत जा. मम्मी कुठे?
मम्मी तुमच्याच इकडे गेली मंदिरात.
मंदिरात. भांडे बिंडे घासायला. जोकर दाखवते तुम्हाला कसं भारी असतं आमच्या वहिनीचं. नीट क्लीन अँड टायडी. आमच्या वहिनीने लय भारी रांगोळी काढली गड्या.